अण्णासाहेब डांगेंनी काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाच आहे.
हो, केलेला आहे.
काय काय ताकद आहे बरं अण्णा डांगेंची तिथे?
अण्णासाहेब डांगेची म्हणजे इस्लामपूरमध्ये चांगली ताकद आहे.
बरं, जयंत पाटलांना शह देण्यासाठी अण्णासाहेब डांगेने आणलंय असं म्हणता येईल का? म्हणजे तुम्ही जर आता इस्लामपूरचा उल्लेख केला तर.
जयंत पाटलांचं म्हणजे कसं झालं आता तिथं जयंत पाटील आणि निशिकांत पाटील यांच्या दोघांमध्ये सध्या तरी ही आहे, म्हणजे म्हणजे फाईट आहे दोघात.
अच्छा, निशिकांत पाटील
निशिकांत पाटलांना फायदा होईल. अण्णासाहेब डांगे म्हणजे ते बी कसं आता निशिकांत पाटील आहेत राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये, अण्णासाहेब डांगे भाजपमध्ये आहेत आणि जयंत पाटील हे राष्ट्रवादीमध्ये आहेत शरद पवार गटामध्ये. आता तिथली समीकरणं विधानसभेच्या वेळेला स्पष्ट होतील. पण जयंत पाटील यांचे सध्या सध्या जरी हे सगळे विरोधक आहेत ना, हे थोडेसे विखुरलेले आहेत. पण अण्णासाहेब डांगेंच्या भाजपमध्ये प्रवेशामुळं विरोधकांचं बळ वाढेल अशी परिस्थिती नक्कीच आहे.
बर.